भिवंडी कोळी आगरी महोत्सवामध्ये सस्नेह मनपूर्वक, प्रेमपूर्वक, आदरपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय उद्योगपती पुणे, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. संभाजी ब्रिगेड सेना विभागीय अध्यक्ष पुणे शहर आणि पुण्याचे एक उमद नेतृत्व आबासाहेब वाघमारे साहेब, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. East West Bhiwandi Koli Agri Festival is the best. आजच्या गोड कार्यक्रमामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय एक जबरदस्त पर्सनॅलिटी, संभाजी ब्रिगेड पुणे विभागाचे अध्यक्ष, एक डॅशिंग डायनेमिक पर्सनॅलिटी आपण पाहतोय आबासाहेब वाघमारे. व्यासपीठावर त्यांचं शुभागमन झालेलं आहे. आपलं मनपूर्वक, प्रेमपूर्वक, आदरपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. You are watching Bhiwandi Koli Agri Festival two thousand nine. नक्कीच आपण आपल्या टेलिव्हिजन सेटवर त्यांना पाहू शकता. यंग डॅशिंग डायनॅमिक पर्सनॅलिटी आणि पाहतच राहावा असं व्यक्तिमत्व, पुणे शहराचं एक उमदं नेतृत्व आणि संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष आबासाहेब वाघमारे, आपलं मनपूर्वक, प्रेमपूर्वक हार्दिक स्वागत आहे. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तर चला जाऊया व्यासपीठावर सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी घेण्यासाठी. डीजे उमेश.